नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत खेकडा सुका मसाला. तर चला करूया. तर त्यासाठी इथे मी एक मसाला तयार करून घेतलेला आहे. एका पॅनमध्ये काही खडे मसाले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्ये तीळ, धणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. जोपर्यंत त्याचा खमंग वास येत नाही तोपर्यंत परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढायचे आहेत. येथे मी एक कांदा घेतलेला आहे, तो मीडियम साईजमध्ये कापून घेतलेला आहे. एका पॅनमध्ये तेल टाकायचं आणि कांदा टाकून छान परतून घ्यायचं. एक वाटी खोबरं सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. येथे आपला कांदा आणि खोबरं परतून झालेला आहे, तोही एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यामध्ये कोथिंबीर आणि 5-7 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. असा एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. हा मसाला एका पाट्यावरती वाटून घ्यायचा आहे. तुम्ही मिक्सरलाही काढू शकता, पण पाट्यावरची चव ही खूप छान आणि वेगळीच लागते. तर चला आता आपण वाटून घेऊया. थोडं थोडं करून वाटून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये बाकी राहिलेला मसाला सगळा टाकून घ्यायचा आणि असा जाडसर वाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला मसाला हा सगळा वाटून झालेला आहे. एका साईडला मी खेकडी साफ करून ठेवलेली होती. तर चला आता ती स्वच्छ धुवून घेऊया. इथे मी सगळी खेकडी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्यानंतर गॅसवरती पातेलं ठेवून त्यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. ते कांदे छान परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपला तयार केलेला मसाला हा त्यामध्ये टाकायचा आहे आणि तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला हा तेलात छान भाजून घ्यायचा आहे. येथे मसाला आपला छान भाजून झालेला आहे. त्यामध्ये अर्धा टेबलस्पून आपण हळद टाकणार आहोत आणि आपला घरगुती मसाला म्हणजेच आगरी कोळी मसाला हा 2 चमचे टाकणार आहोत. तो सुद्धा तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत मसाले तेल सोडत नाही तोपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपले साफ केलेले खेकडे ते ह्यामध्ये टाकायचे आहेत आणि छान हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी येथे गरम पाणी टाकलेलं आहे, ते पण थोडंच टाकायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि 10-15 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी वाफ काढूनसुद्धा घेतलेली आहे.
येथे वाफ काढून झाल्यावरती आपण ह्यामध्ये आमसुला टाकणार आहोत आणि त्यानंतर कोथिंबीर टाकणार आहोत. परत एकदा हलवून घ्यायचं आहे. येथे आपले खेकडे पूर्णपणे शिजवून झालेले आहेत. मी हा सुका खेकडा मसाला केलेला आहे, त्यामुळे मी इथे जास्त पाण्याचा वापर केलेला नाही आहे. चवीला अप्रतिम लागतो, तुम्ही बघू शकता. आणि छान असं एका प्लेटमध्ये सर्व करायचं. तर येथे आपला सुका खेकडा मसाला तयार आहे. चवीला खूप भारी लागतो. तुम्ही हे चपातीसोबत, भाकरीसोबतही खाऊ शकता किंवा साईड डिश म्हणून असंही खाऊ शकता. चवीला खूप छान लागतो. रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. Thank you.